आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मुंबईत जे गेल्या 25 वर्षात केलं नाही ते आम्ही एका वर्षात केलं असं म्हणत नाव न घेता दीपक केसरकर यांनी ठाकरेंवरती निशाणा साधलाय.
पण विकास कामावर जिंकता येणार नाही. ते काय करतायत? ते लोकांना एकत्र करतायत. एका काळी मराठवाड्यामध्ये खान की बाण असं म्हटलं जायचं. त्यावेळेला शिवसेनेचं तिथं प्रभुत्व होतं, पण राणेसाहेब तुम्ही त्यांचं नाव घेत नाही. तेच गेले खानांच्या बरोबर, आम्ही राहिलो बाणाच्या बरोबर. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ही वस्तुस्थिती सुद्धा लोकांना जाऊन सांगितलं पाहिजे की हा लढा बाळासाहेबांनी सुरू केलेला होता. आम्ही कुठल्या धर्माच्या विरोधात नाही, सर्व धर्मांना बरोबर घेऊन जाणारे आम्ही आहोत. पण उद्या कोणी पाकिस्तान जिंदाबाद म्हटलं तर ते आम्हाला मान्य नाही. उद्या कोणी खलिस्तान जिंदाबाद म्हटलं तर ते आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून बाळासाहेब काय म्हणायचे की या हिंदुस्थानावर प्रेम करणारा प्रत्येक मनुष्य, तो कुठल्याही धर्माचा असून दे, तो त्याला आम्ही हिंदू म्हणतो. आणि ही हिंदूंची व्याख्या घेऊन आपल्याला हिंदुत्व आपलं जागरण करायचं आहे. हिंदुत्वाचं 22 तारखेला राम जन्मभूमीचं खऱ्या अर्थाने मोदी साहेबांचं जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं मोदी साहेब पूर्ण करतायत. 370 कलम हटवण्याचं बाळासाहेबांचं स्वप्न होतं, मोदी साहेब पूर्ण करतायत. मग शिवसैनिक 100% आपल्यावर असला पाहिजे. आणि म्हणून राणे साहेबांनी जे सांगितलं 80% जर आपल्याकडे आलेले असले तर 20% मागे का राहिले पाहिजे. आपण निश्चितपणे त्याच्यावर काम करू. आणि राणेसाहेब आपल्या मार्गदर्शनाखाली पुढच्या 3 महिन्यामध्ये लोकांना दिसेल असा विकास आम्ही तुम्हाला करून दाखवू, एवढी मी तुम्हाला खात्री देतो. आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. इथून मला पुण्याला मुंबईला जायचं आहे. राणे साहेबांचं भाषण संपल्यावर मी लगेच निघणार आहे. कार्यकर्त्यांनी परत काही कामं असतील मी पुन्हा येईन आणि ती कामं करेन, परंतु 5ला मुंबई विमानतळ बंद होणार आहे. त्यामुळे आपणा सर्वांची मनापासून परवानगी घेतो. आणि मी तुम्हाला सांगतो, मुंबईचा कायापालट 25 वर्षामध्ये जे करू शकले नव्हते, नावानंतर राणेसाहेब घेतील, आम्ही तो 1 वर्षामध्ये करून दाखवलेला आहे. आणि येत्या 6 महिन्यामध्ये मुंबई वेगळी असेल, आंतरराष्ट्रीय शहर असेल, असं सुद्धा मुंबई शहराचा पालकमंत्री म्हणून आपल्याला ग्वाही देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.